सो कशी आहे YouTube family? Thanks for the those who are subscribe me it. And आता जर पाहायला गेलं तर आपण एक नवीन गोष्ट सुरू करणार आहेत. मे बी फिफ्टीन ऑगस्टच्या शुभमुहूर्तावरती एक नवीन जी गोष्ट आहे आपण इम्प्लिमेंट करणार आहोत. खूप दिवसापासून मार्केटमध्ये ॲनालिसिस देखील मोठ्या प्रमाणात आपण करतोय आणि आपले ॲनालिसिस कुठेतरी एका मोठ्या इन्स्टिट्यूशन्स किंवा एखाद्या मोठ्या टायकॉन टाईप नॉलेजच्या आसपास आपलं जे ॲनालिसिस आहे, आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या टक्कर देत आहेत. सांगायचं झालं तर ही जी गोष्ट आहे एक छोट्याशा ह्याच्यापासून स्टार्ट केलेली, त्याच खूप मोठ्या स्तरावरती जाऊन पोहोचलेली आहे. कोणी विचारही नाही करणार की मार्केटच्या क्षेत्रामध्ये किंवा मराठीमध्ये असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, आजपर्यंत मराठीमध्ये गोष्टी त्या ट्रेल करत नाही आहेत ॲक्च्युलीमध्ये. यूट्यूबवरती पहा तुम्ही, इकडे पहा, तिकडे पहा. मार्केट म्हणजे प्रॉफिट आणि लॉसचं गणित नाही आहे. मार्केट म्हणजे प्रॉफिट आणि प्रॉफिटचं गणित ज्यावेळेस राहणार ना, प्रॉफिट प्लस प्रॉफिटचं गणित ज्यावेळेस राहणार ना, त्यावेळेसच तुम्ही आयुष्यात कुठेतरी सक्सेसफुल होत बसणार. सो अवांतर गोष्टींना जास्त टाईम न देता आज आपण वळणार आहोत आपल्या डेच्या मार्केट ॲनालिसिसवरती. आणि आजचा जो प्रॉफिट असणार आहे मोर दॅन एटी केचा प्रॉफिट आहे. सो जास्त ह्या हप्त्यामध्ये मी माझी इच्छा पण नाही आहे की मार्केटमधनं धंदा वगैरे निघावा म्हणून. अदर साईड क्रिप्टोमध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये खूप मोठी मोठी प्रॉफिट आहेत, खूप मोठी मोठी प्रॉफिट आहेत. मोर दॅन इथपर्यंत सांगायचं झालं तर मोर दॅन नाईन्टी के अबावच्या आसपास क्रिप्टोमध्ये ट्रे याच्यामध्ये लास्ट वीकमध्ये जेव्हा पण फॉल आलेला, मोर दॅन नाईन्टी केच्या अबाव प्रॉफिट आहेत, नाईन्टी सेवन केच्या अबाव प्रॉफिट आहेत. ओके, सो माझी इच्छा नाही आहे की इंडियन मार्केटमधनं सध्या काही गोष्टी हे कराव्यात. मी परिपूर्ण एक गोष्ट सांगेल तुम्हाला, जेव्हा आपण स्वतः कॅपेबल व्हाल त्याच वेळी दुसऱ्याला नॉलेज द्या. अदरवाईज तुम्हीही अशा लोकांचं नॉलेज घेऊ नका जे स्वतः कॅपेबल नाही आहेत. आणि जे काय म्हणतात ना, त्यांनी ज्यांनी जे नॉलेज देत आहे त्यांनीही ते नॉलेज देण्याचं कार्य करू नये प्लीज. ट्रेडिंग ही अशी गोष्ट आहे, दो दोन धारेची तलवार असणार आहे ती, दोन धारेची तलवार. ज्यावेळेस समोरच्यावरती वार करते किंवा ज्यावेळेस एखादी गोष्ट ती घेऊन येते त्यावेळेस मोस्टली काय होतं ना, विजय आपला आहे, परंतु त्याच्या पाठीमागची ज्यावेळेस धार चालणार ना, त्या पाठीमागे आपली हार पण आपलीच असणार.
तो ही दोन धारीची तलवार ज्याला चालवता येते ना, ट्रेडिंग जी गोष्ट ज्याला एकदम accurate within with the discipline, with natural things, बरोबर, स्वतःच्या काही गोष्टी ज्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर असणं मस्ट बी इम्पॉर्टंट आहे. So that's why by the way <clears throat> हा आहे Nifty फिफ्टीचा चार्ट. मी जस्ट वेट, हा आहे Nifty फिफ्टीचा चार्ट. तो मॉर्निंगला जेव्हापासून Nifty फिफ्टी हे झालेली आहे, ओपन झालेली आहे, मार्केट गॅपअप झालेले आहे मोठ्या प्रमाणात. मार्केट लाईव्ह चालू आहे. मी सध्या मार्केटला एकाच सिच्युएशनला पाहणार, ते म्हणजे मार्केट रिकव्हरी मोडमध्ये. खूप दिवसा एक मागच्या दोन तीन दिवसापासून लोकांना वाटतंय की मार्केट बेरिश आहे. मार्केट बेरिश नाही आहे, मार्केट बेरिश नाही आहे. तुमच्या माहितीस्तव सांगतो, मार्केटमध्ये सध्या सेल ऑफ मोठ्या प्रमाणात होत आहे. ओ I data खूप मोठ्या प्रमाणात सध्या साचून बसलेला आहे. सो मार्केट बेरिश नाही आहे, मार्केट रिकव्हरीच्या मोडमध्ये. आणि जेव्हा पण रिकव्हरीच्या मूडमधल्या ज्या कॅन्डल निघतात ना किंवा ज्या गोष्टी निघतात ना, त्या तुम्हाला मोस्टली ह्या पद्धतीने दिसणार. तुम्हाला मी इथे हे करून दाखवतो, मोस्टली ह्या पद्धतीने दिसणार, ह्या पद्धतीने दिसणार. तो यामध्ये असं नको व्हायला की कुठेतरी तुम्ही यामध्ये भरडून जावं किंवा एक शॉर्ट टर्ममध्ये जो ट्रेड टाकलेला आहे किंवा एखादा स्कॅल्प होणार आहे त्या स्कॅल्प निघणार आहे, तो अशा स्कॅल्पच्या मध्ये तुम्ही एखादी मोठ्या कॅन्डलमध्ये फसाल आणि तिथे काय म्हणतात ना, विनाकारण हे कर हे होत आहे, हे होणार आहे, म्हणजे भरडल्या जाणार आहे तुम्ही. अशा गोष्टी नका करू शक्य. नेक्स्ट थिंग अशी असणार आहे, याच्यामध्ये गोष्ट जी असणार आहे, आता मार्केटला पाच मिनिटाच्या हिशोबात आता आपण थर्टी मिनिटवरती मार्केटचं थोडंफार हे पाहू. काय दिसतंय, एक बुलरन दिसतो, एक पुन्हा रेड झोन दिसतोय. आता हे पहा, मोस्टली मार्केटमध्ये आहे ना, मी दोन्ही साईडला खुश आहे, कारण मला काही गरज नाहीये की मार्केट वरती जाणार आहे किंवा खाली येणार आहे. मला या गोष्टींची काहीच गरज नाही किंवा मला ती गोष्ट करायची पण नाहीये. ॲट the end सांगायचं जर झालं तर मार्केट वरती गेलं तरी माझा फायदा आहे आणि खाली आलं तरी मार्केट काय आहे ना माझा फायदा आहे. लोक असं करत नाहीत. मोस्टली लोकांचा एकच हे की मार्केट पडायला पाहिजे होतं, मी बेअर आहे, मी बुल आहे. बेअर बुल बनून काही फायदा नाहीये. ओके, मी ह्या बाजूचा आहे, मी ह्या बाजूचा आहे, काही गरज नाहीये. ओके, किंवा मार्केट वरती जायला पाहिजे, काय गरज आहे? जेव्हा मार्केट खाली येताना पण पैसा बनतोय, वरती जाताना पण पैसा, काय गरज आहे? काहीच गरज नसणार आहे, राईट? तो त्यामुळेच. आणि आता जे असणार आहे, आपण आता सेन्सेक्सकडे थोडंफार पाहूया.
सेम ॲज सेम सेन्सेक्सचा पण ग्राफ असणार आहे. ग्राफ जो आहे थोडासा मोठ्या प्रमाणात म्हणता येईल की बँक निफ्टीचा चेंज आहे. बँक निफ्टीने खूप प्रीमियम दिलेत ॲज कम्पेअर टू सेन्सेक्स आणि nifty फिफ्टी. एक रिलायबल रिलायबिलिटीच्या रिलायबिलिटीच्या किंवा एक तुम्ही म्हणू शकता की एक ज्याला आपण विश्वासाच्या जोरावरती ज्याला प्रीमियम म्हणतो ना, की हा ही गोष्ट इथपर्यंत येणार आहे आणि हे आहे हे टार्गेट आपले काय होणार आहेत, क्लिअरली होणार आहेत. असं नाहीये की <clears throat> Nifty फिफ्टीने पैसा दिला किंवा सेन्सेक्सने पैसा दिला, असं नाही. परंतु हे काय आहे ना, बँक निफ्टीमध्ये तुम्हाला लास्ट एक दहा ते पंधरा दिवसापासून जी फॉल दिसत आहेत ना, ती फॉल खूप छान आहेत, खूप छान आहेत. अशा फॉलमध्ये काय होतं, फॉल पण खूप छान आहेत आणि प्लसमध्ये एक अप ट्रेंडमध्ये जे मार्केट जातं ना ते देखील खूप सुंदर आहे. ओके, आता हे पहा, हे अप ट्रेंडचं. ओके, नेक्स्ट वन, त्याच्यानंतर आलेला हा फॉल. ओके, हे हा अप ट्रेंड, पुन्हा हा फॉल, पुन्हा हा हा gap gap up. Okay, so definitely अशा सिच्युएशनला पैसा हा मार्केटच्या पर्सेंटेज वाईज नाही नाही बनत. सपोज तुम्ही डेफिनेटली एक तीन साडेतीन लाखाचं तिथं जर हे टाकत असणार, काय म्हणतात, एक ट्रेड टाकत असणार, तर तो ट्रेड इथे कुठेतरी डबल होऊन निघतो, डबल होऊन निघतो. तो पर्सेंटेज वाईज देत नाही की तीन लाखाचा ट्रेड आहे, दोन लाखाचा ट्रेड आहे, अडीच लाखाचा ट्रेड आहे, तो पंचवीस हजार येणार, तीस हजार नाही, तो अमाऊंटला अमाऊंट देऊन जातो. तो मोस्टली अशी जी ट्रेड आहेत ना, मागच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला आठ ते नऊ ट्रेड भेटली आहेत, आठ ते नऊ ट्रेड भेटली आहे. तो पैसा डबल होणं, डबल करणं किंवा डबल होणं काही मोठी गोष्ट नाहीये. ओके, सांगायचं जर झालं तर प्लीज हे जे आहे ना स्कॅल्प वगैरे ह्या जी गोष्टी, मी हमेशा सांगतो लोकांना की तुम्ही वाट नाही ना बघू शकणार, मार्केटसाठी तुम्ही वेळ नाही ना देऊ शकणार, तर मार्केट तुमच्यासाठी नाहीच आहे. मार्केटला वेळ द्यावा लागतो, मार्केटला शिकून घ्यावं लागतं आणि त्यानंतर मार्केटमध्ये तुम्ही पैसा उतरवू शकता. लोक तसं करतच नाही. लोक दहा दहा आठ आठ लाखाचा लॉस घेता, नंतर विचार करता आम्ही हे ही गोष्ट करावं का, आम्ही ती ती गोष्ट करावं का. आणि सांगणारेही तसेच, खास करून महाराष्ट्रामध्ये आणि मराठी भाषेमध्ये ना ज्या पद्धतीने नॉलेज पाहिजे, कारण लोक फक्त पुस्तकीय ज्ञान देत आहेत. पुस्तकीय ज्ञान तर आपण मागच्या बारा वर्षापासून घेत आलोय. मी बारा वर्ष म्हणजे पहिली ते बारावी पर्यंतचा हिशोब सांगतोय, पुढची पाच दहा वर्ष तर मी धरली पण नाहीये. पुस्तकीय ज्ञान तर आपण लहानपणापासून घेत आलोय, पण ते पुस्तकीय ज्ञान आपल्याला एक पोट भरण्यापुरतं एक साधन देखील देऊ शकलं नाहीये. ते पुस्तकीय ज्ञान तुम्हाला ट्रेडिंग काय शिकवणार आहे, बरोबर आहे ना?
सो मी हमेशा म्हणतो की मी अंक शिकवत नाही, मी अनुभव शिकवतो. आणि ट्रेडिंग हा पूर्ण शिकण्याचा पार्ट नाहीच आहे. ट्रेडिंग हा शिकण्याचा पार्ट नाही आहे, ट्रेडिंग हा सवयीचा पार्ट आहे, सवयीचा पार्ट आहे. ओके, सो अशा काही गोष्टी माझ्याकडे खूप हाय लेवलला आहेत. सो डेफिनेटली मी तुम्हाला तो सांगण्याचा येत्या काळामध्ये प्रयत्न करेल. आणि आता झालं बँक निफ्टीमध्ये, banknifty रिकव्हरी मोडमध्ये सध्या मला तरी दिसते. सो मी बँक निफ्टीमध्ये सध्या सकाळी काही ट्रेड घेतलेले, त्यानंतर ट्रेड वगैरे काही पाहिलेला नाही. आणि जर झालंच तर बँक निफ्टीमध्ये एक क्रुशियल पॉईंट असणार आहे, तो म्हणजे एक चोपन्न हजार, एक पंचावन्न हजाराचा क्रुशियल पॉईंट असणार आहे. पण त्या अगोदर हा जो झोन आहे ना, हा वाला झोन, एक दीडशे पॉईंटचा झोन जर banknifty क्लिअरली तोडणार ना, क्लिअरली ब्रेकआउट करणार ना दीडशे जो दीडशे पॉईंटचा एक झोन, तर डेफिनेटली banknifty तुम्हाला पुन्हा ह्या ठिकाणी पाहायला भेट भेटेल. ह्या ठिकाणी एक त्रेपन्न हजार सहाशे सोळा. परंतु यामध्ये काय आहे ना, मार्केटमध्ये न्यूजचा मोठा प्रभाव पडणार आहे. तो तुम्ही असं घेऊ नका की मार्केट आता खालीच येणार आहे, नाही. त्या अगोदर मार्केट पंचावन्न हजार ते पंचावन्न हजार पाचशेच्या आसपास एकदा तरी जाऊन येणार. आणि ही गोष्ट नंतरची आहे, आता हिच्यावरती विश्वास नका ठेवू की मार्केट बेरिश बेर रन मध्ये जाणार आहे. इफ जर सपोज जर डोनाल्ड ट्रम्पनं तिकडं काहीतरी एक वेगळं आगळं ते सारखंच काही ना काहीतरी करत राहतो, सो एखादं आणखीन काय त्याचे जे टॅरिफ प्लॅन्स आहेत fifty percent seventy five percent असं काय जर त्यानं जर काही पुढचं स्टेटमेंट दिलं, किंवा क्रिप्टो मोठ्या प्रमाणात जर उचलले, क्रूड ऑइल्समध्ये मोठी घसरण दिसली किंवा दिसली, तर इंडियन मार्केट डेफिनेटली काय होणार ना, अप ट्रेंड देणार. परंतु जर क्रूड ऑइलमध्ये काय म्हणतात, जेव्हा पण मोठी मोठा एक हे होणार, उछाल येणार, म्हणजे काय म्हणतात ना, अप अप ट्रेंड येणार क्रूड ऑइल, क्रूड ऑइल जर महागावलं तर इंडियन मार्केट डेफिनेटली आपल्याला एक बेअर रन आणखीन सुद्धा दाखवणार. ओके, लोक उत्सुक आहेत मार्केटला वरती घेऊन जायला, कारण मागच्या एक मागच्या कमीत कमी एक वर्षापासून तरी मार्केटनी ना एवढाच फक्त बँक निफ्टीने एवढाच एक बुल रन दिलाय, त्यानंतर बुल रन नसणार आहे. येणारा पुढचा एक दीड वर्षातील मार्केटसाठी काळ खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. सो मार्केट डेफिनेटली बँक सेन्सेक्सनी नक्की ninety thousand ninety two thousand cross करायला पाहिजे येत्या एक दीड वर्षा वर्षामध्ये नाईन्टी टू थाउजंडच्या आसपास क्रॉस करायला पाहिजे. ओके, आता असं नका समजू की मी बुल वगैरे आहे किंवा माझा मार्केट वरती गेल्यानंतर पैसा वगैरे बनतो, नाही, माझा पैसा कुठेही बनतो, असं काही नाही. इव्हन मी एवढं स्किल आत्मसात केलेलं आहे की मी हे जरी स्टेबल जरी मार्केट राहिलं तरी मी तिथे माझं हे करू शकतो, प्रॉफिट काढू शकतो. Okay, anyways.
आता हे झाल्यानंतर बँक निफ्टीचं झाल्यानंतर आपण थोडंसं बघणार आहोत मिड कॅपमध्ये. आवडता इंडेक्स आहे माझा सांगायचं झालं तर. आता जेव्हा ह्याला आपण पाच मिनिटाला बघणार ना, आणि पाच मिनिटाला बघून बघितल्यानंतर तुम्ही जे हे असणार आहे ना, क्लिअरली मॉर्निंगला मी एक विचार केलेला, सेन्सेक्स जर बारा हजार सातशेच्या आसपास जर गेला तर मी पुट घेणार, अदरवाईज मला त्याच्यामध्ये एंट्रीच नको आहे. सो डेफिनेटली मी तिथे पुट घेतला. पुट घेतल्यानंतर माझं असणारं हे इथपर्यंत जे टार्गेट आहे याच्या हिशोबावरती तो तेवढं टार्गेट कंप्लीट केलेलं. बँक निफ्टीमध्ये एक आणि सेन्सेक्समध्ये एक असे ट्रेड ॲक्युरसी सोबत घेतलेली आहेत मी. ओके, यामध्ये काय होणार ना, अशा याला असं मार्केट याला स्टेबल पण म्हणता येत नाही, हे स्टेबल पण मार्केट नाहीये आणि काय एक आपलं वॉलेटाईल पण मार्केट नाहीये. याला असं मार्केट म्हणतात की जे ज्या वेळेस मार्केटमध्ये प्रीमियम खूप हाय होतात, प्रीमियम खूप हाय होतात आणि मार्केटला प्रीमियम मॅनेज करायचे असतात, इंडेक्स मॅनेज करायचे असतात. आणि येत्या काळामध्ये असणाऱ्या ज्या सुट्ट्यात असणाऱ्या ज्या ज्या सुट्ट्यात आता काळ जाणार, परंतु एक्सपायरीला प्रीमियम ॲट the end काय होणार आहे, झिरोच होणार आहे ना. एक्सपायरीला प्रीमियम ॲट the end झिरोच होणार आहे. तो मार्केट त्यामुळे असे मूव्ह देतं आणि हे मूव्ह मार्केट मागच्या दोन अडीच वर्षापासून देतं, असं नाही हे म्हणजे मी त्याला तेव्हापासून पाहतोय. सो ह्या गोष्टी मला पाठांतर झाल्यासारख्या झालेल्या आहेत. ओके, सो अनुभवावरनं एवढंच सांगणार की सध्याचं मार्केट नव जे लोक नवीन शिकतायत किंवा ज्या लोकांकडे नवीन मार्केटचं नॉलेज आहे, सो प्लीज अप्लाय नका करू. एक एक दोन दोन ट्रेड घ्या आणि बाजूला व्हा. प्लीज अप्लाय इथे नॉलेज नका करू, यामुळे मोठ्या प्रमाणात जे नुकसान होणार आहे ते तुमचंच होणार आहे. बाय the way link डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मी, काही आपली इन्क्वायरीज वगैरे असणार, सो डेफिनेटली गुगल फॉर्मला तुमची इन्क्वायरी टाका. नेक्स्ट थिंग, मी क्यू आर कोडसुद्धा इथे लावल, जेणेकरून तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करून काय होणार ना, रजिस्ट्रेशनसाठी किंवा इतर गोष्टींसाठी माहिती होणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची काय रिक्वायरमेंट असणार, लाईक आपल्याला ही ही गोष्ट ग्रॅब करायची किंवा कॅन्डलस्टिक पॅटर्न वगैरे एक जी असणार आहेत इंडिकेटर्स वगैरे हे त्या गोष्टी, सो डेफिनेटली आपण त्याच्यावरती डिस्कशन एक दिवशी नक्की करणार आहोत. सो डेफिनेटली मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण येत्या काळामध्ये यावरती तुम्हाला खूप काही अशा गोष्टी समजायला हे होणार आहे, मदत होणार आहे की तुम्हाला कोणत्याच एक पेड चॅनलवरती किंवा एका पेड कोर्समध्ये पण त्या गोष्टी तुम्हाला शिकायला नाही भेटणार आहेत. Okay, so definitely thanks for the watching and आजच्या पुरतं एवढंच.